नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज मी नवरात्रींच्या नऊ दुर्गांबद्दल व त्यांच्या ऊर्जेचे रहस्य प्रकट करणार आहे. नवरात्री हा केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर ऊर्जा, ग्रह, शक्ती आणि आध्यात्मिक ज्ञानाचा संगम आहे. आपण या एका प्रवासात त्रिदेव, त्रिदेवी, नवग्रह, नऊ चक्रे, नवदुर्गा यांचा अद्भुत संबंध जाणून घेणार आहोत. शक्तीच्या मूळ तत्वांशी जी विश्वाला चालवते आणि आपल्या जीवनाला आकार देते ती त्रिदेव आणि त्रिदेवी. सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहाराची जबाबदारी त्रिदेवांवर आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशिवाय सृष्टी अपूर्ण आहे आणि प्रत्येकाला त्यांची अर्धांगिनी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती ह्या ऊर्जा शक्ती पुरवत असतात. ज्ञान, संपत्ती आणि शक्ती यांचा हा त्रिवेणी संगम म्हणजेच सृष्टीचा पाया. नवग्रह आणि नऊ ऊर्जा. नवरात्रीचा संबंध नवग्रहांशी आहे. प्रत्येक ग्रह आपली विशिष्ट ऊर्जा घेऊन आलेला आहे. हे ग्रह केवळ ज्योतिषशास्त्रापुरते मर्यादित नसून आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रवाहावर देखील परिणाम करत असतात. सूर्य जीवनदायी तेज देतो, चंद्र मनाची शांती देतो, बुध बुद्धी व विवेक देतो, शुक्र प्रेम आणि आनंद देतो, मंगळ पराक्रमाचा स्रोत आहे, गुरु ज्ञानाचा खजिना आहे, शनी कर्माचा न्यायाधीश आहे, राहू आकर्षण व मोहाचे तर केतू वैराग्याचे प्रतीक आहे. ही सर्व ऊर्जा आपल्या शरीरातल्या 9 चक्रातून प्रवाहित होत असते. ही 9 चक्रे आपण बघू. मूलाधार, स्थिरता व जीवनाची पायाभरणी, स्वाधिष्ठान चक्र, सृजनशक्ती व भावनांचा प्रवाह, मणिपूर चक्र, आत्मविश्वास व पराक्रम, अनाहत चक्र, प्रेम व करुणा, विशुद्धी चक्र, वाणी व संवाद, आज्ञाचक्र, ज्ञान व अंतर्ज्ञान, सहस्रार चक्र, परमात्म्याशी एकरूपता, एकात्मतता, ललना चक्र हे टाळू भागात असतं, अमृतधारा, सूक्ष्म ध्यान, बिंदुचक्र हे मस्तकावरील सूक्ष्म बिंदूमध्ये असतं. ह्यात नाद, ओंकार, स्पंदन हे आहेत.
आणि ही नववी चक्र नवरात्रीच्या उपासनेत जागृत होतात, करता येतात. आपण आता नवदुर्गा बघूत. पहिली आहे शैलपुत्री, पर्वतराज हिमालयाची कन्या, जी स्थैर्याचे व धैर्याचे प्रतीक आहे. ग्रह चंद्र, मनशांती, मातृत्व. या देवीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रै नमः. रंग पांढरा. दुसरी दुर्गा आहे ब्रह्मचारिणी, तपश्चर्येची देवी, संयम व ज्ञानाचे प्रतीक असलेली. ह्या देवीचा मंगळ या ग्रहावरती ऊर्जा आणि साधनेचा संबंध येतो. मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. रंग लाल. चंद्रघंटा ही युद्धातील पराक्रमी, अकराळ विक्राळ, घंटेसारखी ध्वनी लहरी व नकारात्मकता दूर करणारे. ह्या देवीशी ग्रह संबंधित शुक्र, आनंदी, शांती आणि सौंदर्य. मंत्र ओम देवी चंद्रघंटाय नमः. रंग सुवर्ण किंवा पिवळा. कुष्मांडा चौथी देवी आहे, ब्रह्मांडाची सर्जक. हिचा विश्वनिर्मितीमध्ये सहभाग होता असे मानले जाते. ग्रह सूर्य, याची जीवनशक्ती व तेज. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडाय नमः. रंग केशरी. स्कंदमाता ही पाचवी देवी, ही कार्तिकेयाची माता, मातृत्व व रक्षण शक्तीचे प्रतीक आहे. ह्या देवीचा बुधग्रहाशी संबंध येतो. संत, बालसंतती, कुमार, युवा अवस्थातील संतती, त्यांची बुद्धी, त्यांच्याशी संवाद. ह्या देवीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताय नमः. रंग हिरवा. कात्यायनी देवी ही सहावी देवी, राक्षसांचा संहार करणारी, उग्र शक्ती असलेली. ग्रह गुरु, धर्म, ज्ञान.
मंत्र ओम देवी कात्यायन नमः. रंग पिवळा. कालरात्री अंधकार नाश करणारी, भीषण रूप असलेली, काळा रंग असलेली पण कल्याणकारी शक्ती असलेली ही देवी. ग्रह शनी याचा संबंध कर्म, संयम आणि सहनशीलता याच्याशी येतो. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रये नमः. रंग निळा आहे. महागौरी ही आठवी देवी. निर्मल शुभत्वाचे प्रतीक, तपश्चर्येतून गौरवर्ण प्राप्त केलेली. ग्रह राहू. राहू हा भ्रमाचा कारक आहे आणि महागौरी ही भ्रम आणि मोहाचे शुद्धी करणारी देवता आहे. मंत्र ओम देवी महागौरे नमः. रंग गुलाबी. सिद्धिदात्री, सिद्धी व परिपूर्णतेची ही नववी देवी. या देवीचा केतू या ग्रहाशी संबंध आहे, कारण ही सिद्धी देणारी, मोक्षाप्रती नेणारी वैराग्याची देवता आहे, म्हणून इथे केतूचा संबंध येतो. या देवीचा मंत्र आहे ओम देवी सिद्धी दात्रयी नमः. रंग जांभळा, बैंगणी. या नवरात्रीत आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, पण त्याचबरोबर 9 ग्रहांची ऊर्जा, 9 चक्रांची जागृती आणि त्रिदेवांचे संतुलनही साधतो. ही उपासना म्हणजे केवळ बाह्य पूजाविधी नव्हे, तर अंतर्मनातील ऊर्जा जागवण्याची प्रक्रिया आहे. ज्ञान, संपत्ती, शक्ती आणि संतुलन हाच नवरात्रीचा संदेश आहे. या शक्तींचा योग्य उपयोग केल्यास आपले जीवन केवळ यशस्वीच नव्हे तर दिव्य आणि परिपूर्ण बनण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, ह्या नवरात्रीमध्ये सांगितलेल्या देवींचा जप, उपासना नित्य करा. धन्यवाद.